चोवीस हमरापूर.
आपण या ठिकाणी पाहू शकताय चॅलेंजर ट्रॉफी दोन हजार चोवीस हमरापूर एक लाखाची स्पर्धा दरवर्षीच मात्र पाहायला मिळते.
आजचा दिवस हमरापूर हे गाव चर्चेत राहिलंय. गावात बऱ्याचशा कंपनी देखील आहेत आणि त्यामुळे रोजगार देखील मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे.
या भव्य ट्रॉफीज पाहतायत. चॅलेंजर ट्रॉफी हमरापूर वाडा या ठिकाणची स्पर्धा आज मेगा फायनलचा दिवस.
गावाच्या नावाची चर्चाही होताना पाहायला मिळते, परंतु आज गावाच्या नावाची चर्चा क्रिकेटसाठी होईल.
दिग्गज दिग्गज मान्यवर मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर आहेत.
हमरापूरची स्पर्धा आम्ही पाहायला गेलो होतो, तिकडे अमुकही खेळाडू आले होते, अशी चर्चा होईल.
गावच्या पोलीस पाटील, निमंत्रित सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी सामन्याचा आनंद घेताना पाहू शकतायत.
चला, काही करायची
Voice of India Chandu Shette sir समालोचनासाठी या ठिकाणी स्पर्धेकरिता आहेत.
Salman, पाहूया सलमान कशा प्रकारची कामगिरी करतील. समोर जर पाहिलं तर
आयोजक संपूर्ण एजे स्पोर्ट आपण या ठिकाणी बघू शकताय. सहयोग त्यांची संपूर्ण टीम, त्याचबरोबर जयेश पाटील W सीचे अध्यक्ष आहेत.
फडकेपाडा डोंबिवली परिसरातील mister three sixty degree नाव मयूर दातीलकर बॅटिंगसाठी पाहायला मिळत आहेत.
आणि मॅच चालू आहे बाजार आई मनोर विरुद्ध पाहतात मुंबई या ठिकाणी अंधेरी मॅच सुरू आहे.
यावेळेला मात्र स्ट्रोक खेळला जातोय. सलमानचं स्वागत मोठ्या फटक्याने केलंय आणि इकडे धावसंख्या
आणि इथे आहेत star caste player Maharashtra tennis Wada टेनिसमधील खेळाडू, पालघर जिल्ह्यातील खेळाडू आहेत.
चार येते, चौकार.
या स्पर्धेबद्दल त्यांचं जाणून घेणार आपण मत या स्पर्धेच्या माध्यमातून. प्लेअर पाहता आपण सौरभ वडकमल ज्यांनी नुकतीच मॅन ऑफ the match मात्र या ठिकाणी त्यांना मिळालेली आहे. सौरभ, काय म्हणाल स्पर्धेबद्दल, स्पर्धेचं आयोजन एजे चॅलेंजर एजे स्पोर्ट हमरापूरचं?
आयोजन खूप चांगलं आहे, अं, कारण की वाड्यामध्ये टुर्नामेंट कुठलीही चांगलीच होते, त्याच्यामुळे आयोजन एकदम भव्य दिव्य आहे.
त्याचबरोबर आपण पुढील जाणून घेऊया. या ठिकाणी आहेत Vicky Kale, H R fashion Pai Naka या ठिकाणी एक ब्रँडेड स्पोर्ट्स शॉप आहे.
चला, विनंती आहे, खूप सारा वेळ घेतला जातोय, प्रत्येक बॉल नंतर मॅच थांबते, त्यामुळे
सगळ्या स्पोर्टच्या वस्तू या ठिकाणी मिळत आहेत. विकी काळे, काय म्हणाल स्पर्धेचं आयोजन? तुम्ही खूप सहकार्य करते प्रत्येक स्पर्धेला, एच आर फॅशन कॅप मात्र पोहोचते, तर स्पर्धेच्या आयोजनाबद्दल काय म्हणाल?
परेश इलेव्हन विरुद्ध वाडा इलेव्हन. चला, आपल्याला सुद्धा टॉस साठी यायचे लगेचच. ओव्हर वेळ कमी आपल्याकडे, कारण केवळ दोन तासाचा वेळ आता आपल्याकडे दोन तासही नाही तर पावणे दोन तासाचा वेळ उरलेला आहे, त्यामध्ये खूप काही मॅचेस बाकी आहे.
खूप छान स्पर्धा आहे. अं, तालुक्यातली दुसरी अशी स्पर्धा आहे की ते प्रेक्षक वर्ग खूप जमलेला आहे. चांगलं आयोजन नियोजन.
यावेळेला मात्र फाईन लेगची दिशा निवडली आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी मत जाणलं विकी काळे यांचं. आणि महाराष्ट्रातील मोठ्या स्पर्धा खेळलेले, रायगडमध्ये एक लाखाच्या स्पर्धा जिंकलेले, ठाण्यामध्ये एक लाखाची स्पर्धा जिंकलेले, कुडूस टीम एफ डी सीचे player, open tennis cricket player Faizan Memon, काय म्हणाल स्पर्धेच्या आयोजनाबद्दल?
वा, चांगली फिल्डिंग तिकडे पाहायला मिळाली. सलमानचा वेग या ठिकाणी पाहायला मिळतोय. धावसंख्या जर पाहिली तर आता एकने पुढे जाते एकवीस. तीन ओव्हरच्या मॅच मध्ये किती धावा उभ्या केल्या जातील? गावोगावचं क्रिकेट खेळत असताना मात्र प्रेक्षक इकडे दाखल झालेले आहेत.
आयोजन खूप अप्रतिम आहे आणि इकडे खेळायला पण खूप मजा येते.
आपल्या गावासाठीचं क्रिकेट खेळण्याचं स्वप्न प्रत्येक जण लहानपणीच पाहतो.
पिच पण जाम मेहनत करून बनवलेलं आहे, नवीन पिच आहे, ग्राउंड पण खूप चांगला आहे आणि आमची तर इच्छा आहे की ही फायनलची ट्रॉफी वाड्यात राहिली तर जाम बरं.
इकडे उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाने मात्र क्रिकेट तर खेळलेलं आहे लहानपणी, मग कॉलेज जीवनामध्ये, शाळेच्या जीवनामध्ये, त्यानंतर जर पाहिलं तर कुणी गावासाठी, कोणी व्यावसायिक क्रिकेटसाठी, क्रिकेटच्या या खेळाने मात्र आपल्याला अक्षरशः वेड लावलाय आणि तेच वेड घेऊन आलाय चॅलेंजर ट्रॉफी दोन हजार चोवीस मध्ये हमरापूर या गावामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे.
नक्कीच ही वाडा इलेव्हन टीम फायनल घेईल या आशेने मात्र या ठिकाणी प्रत्येक खेळाडू आहे. रंजन पाटील एक चांगले बॉलर आहेत या स्पर्धेकरिता पाहता आपण. निखिल भोईर आहेत, संपूर्ण टीम या ठिकाणी आहे. Dipesh Gholap Palghar P D P L final team मध्ये मध्ये खेळलेले खेळाडू आहे दीपेश घोलप.
इकडे आहे चॅलेंजर ट्रॉफी.
दीपेश घोलप मोठ्या स्पर्धा खेळतात, जिंकता आपण पालघर पीडीपीएल आपण खेळलात, ही आयोजन हे चॅलेंजर काय म्हणाल?
यावेळेला मात्र चांगला स्ट्रोक आलाय, आखूड टप्प्याचा बॉल त्याला मात्र फाईन लेगच्या दिशेने पाठवलंय. पाहूया किती धावा तिकडे मिळतील. सहा धावा.
मस्त आयोजन आहे.
खूप छान आयोजन दीपेश सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे.
ओमकार केनी षटकार.
तर अनेक स्पर्धा होतात, एजे चॅलेंजरची स्पर्धा ही मात्र यादगार राहील, यात काही शंका नाही. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL news, Palghar वाडा.
आणि प्रेक्षकांचा लोंढा चौबाजूनी या स्पर्धेला पाहायला मिळत आहेत.
एक चांगला स्ट्रोक या ठिकाणी येताना पाहायला मिळतोय आणि आता आपण पाहतोय ओमकार केने या नवी मुंबईच्या खेळाडूचा धुमाकूळ.
मशाल न्यूज नेटवर्क कडनं आपण पाहत आहेत. वाडा क्रिकेट असोसिएशनचे या ठिकाणी अध्यक्ष आहे जयेश पाटील. जयेश पाटील, काय म्हणाल स्पर्धेचं आयोजन, नियोजन, व्यवस्थापन एजे स्पोर्ट चॅलेंजर स्पर्धेच्या माध्यमातून?
यावेळेला मात्र समोरच्या दिशेने स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होतोय. नौशाद आले तिकडे, चेंडूची फेकी करताय, चेंडूची फेकी थोडीशी बाजूला होती आणि त्यामुळे दोन धावा त्या ठिकाणी.
आजचं सुंदर आयोजन आहे, सुंदर आयोजन आहे.
काय जबरदस्त रनिंग बिटवीन the wicket दाखवली आहे.
अ, संयोग केणी आणि त्यांची पूर्ण कंपनी एजे चॅलेंजरच्या माध्यमातून ही खूप मोठी स्पर्धा भरवलेली आहे.
धावसंख्या दोनने पुन्हा पुढे गेली आहे. जाऊन पोहोचली ती एकोणतीस वर. तीन ओव्हरची मॅच आहे आणि जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे.
इथे आज बघ तुम्ही बघू शकाल की ती ओपनचे मोठ्यातले मोठे खेळाडू आज या स्पर्धेला खेळत आहेत.
एका बाजूला अंधेरी बॉईज मुंबई आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर मनोर बाजार आळी.
आपल्या वाडा तालुक्यातील तीन संघ क्वालिफाय होऊन आणि फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे.
मनोर बाजार आळीचे मात्र खूप मोठ्या संख्येने समर्थक या ठिकाणी आले.
सेमीफायनलचे सामने तितकेच चांगले होते आणि आता ही जी मॅच चालू आहे, बाजाराळी वर्सेस अंधेरी बॉईज, हा सामना सुद्धा खूप चांगला होता.
माझ्या मते अख्खी बाजार आळी इकडे आली की काय आज. सगळ्यांचं हार्दिक स्वागत, कारण आपली टीम जिंकावी, आपल्या टीमचं नाव सगळ्या ठिकाणी व्हावं यासाठी प्रत्येक जण मात्र डेडिकेशन करत असतो, मैदानात येत असतो.
तर नक्की जयेश पाटील यांचंही मत आपण जाणून घेतलं. पाहत राहा, ऐकत राहा चॅलेंजर ट्रॉफी दोन हजार चोवीस, मशाल न्यूज, वाडा पालघर.